मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार राजू खरे यांच्या प्रचारार्थ बोलताना जिल्हा परिषद सोलापूर अर्थ व बांधकाम सभापती विजयदादा डोंगरे.
उपस्थित आमचे सहकारी मित्र दीपक गवळी, बंडू साठे उपस्थित असलेले सर्वजण, पवार साहेब गट की राजू ज्ञानू खरे यांना निवडून आणण्यासाठी आपल्याला विनंती करण्यासाठी आम्ही आज आलेलो आहे. आणि निश्चितपणानं आम्हाला विश्वास आहे की तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आपण त्यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्याल. 7 महिन्यापूर्वी भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यासाठी मी येथे आलो होतो. आपण म्हणाल 7 महिन्यांनी लगेच तुतारीचा प्रचार करण्यासाठी आपण कसं काय आलात? आपल्याला माहित असेल की गेल्या 3-4 महिन्यापासून आपल्या तालुक्यातील विविध कार्यालय उचलून अनगरला नेण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि अप्पर हा आज शब्द आहे आणि ते कालांतराने मेन तहसील ऑफिस पण होऊ शकतं. त्याच्या अगोदर सब रजिस्ट्रेशन ऑफिस तिकडे नेलं, आपल्याला गांभीर्य वाटलं नाही. आम्ही आंदोलन केलं, प्रयत्न केले, पण ते काही रद्द होऊ शकलं नाही, थांबलं नाही. तेवढा जनतेचा प्रतिसाद पण मिळाला नाही. आणि त्याच्यानंतर हे अप्पर तहसील कार्यालय पण तिथं स्थापन करण्यात त्यांनी केलं आणि मग त्यांचं धाडस वाढत गेलं की आम्ही करल, आम्ही जे काय करू त्याच्यात आमचं कुणी काय करू शकत नाही. आणि त्यांनी एका भाषणात सांगितलं होतं, अप्पर तहसील कार्यालय हा निवडणुकीचा मुद्दा होऊ शकत नाही. याचं कारण मित्रांनो, त्याला एक विश्वास होता, मी काही जरी निर्णय घेतला आणि कसा जरी वागलो तरी मोहोळ तालुक्यातली जनता माझं काय करू शकत नाही. पण आज विचार करण्याची वेळ आलेली आहे. आम्ही संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही संघर्ष केला, पाठपुरावा केला, उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्याच्या बाबतीत आपले अध्यक्ष चरणराज चवरे असतील, राजाभाऊ असतील, यांनी आम्हाला मुख्यमंत्र्यांकडे वेळोवेळी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री साहेबांनी पण त्याच्यावरती शेरा दिला. पण यशवंत मानेने अजितदादांना भेटून सांगितलं की तुम्ही जर हे आमचं कार्यालय रद्द केलं तर मी तुमच्या पक्षात राहणार नाही, पवार साहेबांच्या पक्षात जाणार म्हणून. अजितदादांनी मुख्यमंत्र्यांनी तसंच सांगितलं की माझा आमदार तिकडं जाऊ शकतोय, तर तुम्ही असं नका करू. आणि मग मुख्यमंत्र्यांना ऐकणं भाग आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही काही निर्णय घेऊ शकत नाही, तुम्ही कोर्टात जायचं असेल तर जा. आणि त्या पद्धतीनं मग हा संघर्ष सुरू झाला. हा संघर्ष करत असताना विधानसभेची निवडणूक लागली. विधानसभेची निवडणूक लागली असताना ज्या उमेदवारांनी आपल्याला योगदान दिलं, आपल्या संघर्ष समितीसाठी झटले, त्यांना पाठिंबा द्यायचं ठरलं आणि पवार साहेबांनी आमची विनंती मान्य केली. आणि म्हणून आज आम्ही पवार साहेबांच्या पक्षाचा किंवा राजाभाऊ खरेचा आज आपल्याला प्रचार करताना दिसतोय. गेली 30 वर्षे सत्ता एक ठिकाणी राहिल्यामुळं, ह्या सत्तेचा माज आल्यामुळं असे निर्णय घेण्याची हिंमत आणि असे निर्णय घेण्याची बुद्धी त्यांना येऊ लागलेली आहे. मी आपल्याला विनंती करणार आहे की हे जे या सत्तेनं माजलेला मध्यद्वंद्व सत्ताधीश आहे, आपण त्याला येणाऱ्या 20 तारखेला खाली घेतलं पाहिजे. हा यशवंत माने आमदारकीचं काम करायचं, समाजाचं काम करायचं, लोकांच्या अडीअडचणी सोडवायच्या, असं न करता ही स्वतःची ठेकेदारी राबवण्याचं काम यशवंत मानेंनी केलेलं आपण मागील 5 वर्षात पाहिलेलं आहे. ठेकेदारी करत असताना 5 वर्षात 200 एकर जमीन आपल्या तालुक्यात घेतली, पण जनतेच्या भल्याचं त्यांनी काय पाहिलेलं तुमच्या ऐकिवात नाही. 3,000 कोटीचा निधी आणला म्हणून सांगितलं, 3,000. आणि आपल्या गावात तर मी जिल्हा परिषदेला असताना आणि त्याच्यानंतर दीपकरावनी त्यांच्या त्यांचं काही स्किल वापरून या मागील वर्ष दीड वर्षात आणखी 5-6 कोटीचा निधी आणण्याचं काम त्यांनी केलं.
त्यांनी त्यांच्या कारकिर्दीला 60 लाख रुपये निधी दिलाय.
हा,
चालू डीपीडीसी मधला फक्त.
बरोबर.
सरपंच राष्ट्रवादीला होऊन सुद्धा 1-1.5 वर्ष झालं.
बरोबर.
1 रुपया चालू डीपीडीसी 60 लाख रुपये निधी दिलाय आणि मी तुमच्या माध्यमातून 42 लाख रुपये बाबळाला मी एकट्या निधी आणलाय.
बरोबर.
दोन डगे कुठे सध्या दोन डगे कुठे त्यांच्याकडे ही माझ्या संधी करता एवढ्या.
हा, नाही सांगतोय. मग माझी आपल्याला विनंती आहे की हा असा माणूस, ठेकेदार माणूस आणि ज्या माणसाच्या जीवावरती, आदरणीय पवार साहेबांच्या जीवावरती मागच्या निवडणुकीला निवडून आला आणि त्यात पवार साहेबांचा विश्वासघात केला, पवार साहेबांबरोबर गद्दारी केली आणि अजितदादांच्या पक्षात गेला. मग अशा माणसाला निवडून देण्यापेक्षा, अशा गद्दार माणसाला, फसव्या माणसाला आपण निवडून देण्यापेक्षा पवार साहेबांना निवडून दिलं पाहिजे. या गावातील सर्व पुढाऱ्यांना माझी विनंती आहे की एका बाजूला कोटी रुपयाचा निधी आपल्याला कोणता आमदार देऊ शकतोय, कोणती पार्टी देऊ शकतोय, त्या पुढाऱ्याच्या पाठीमागे या गावातील जनतेने राहिलं पाहिजे. मी शेजबाभूळगावमध्ये आजच येतोय असं नाही, मागच्या 15-20 वर्षापासून मी आपल्या गावात येतोय, मी अभ्यासतोय. यापूर्वी एवढा निधी या शेजबाभूळगावमध्ये कधीही आलेला मी पाहिला नाही किंवा नेते मंडळींनी दिलेला पाहिला नाही. मी जे आता बोललो हा सत्याचा माज. आता वयोवृद्ध आमचे आजोबा बाळासाहेब सांगत होते की मनोहर भाऊनी केलेली चूक तुम्हाला दुरुस्त करावी लागली. म्हणजे मनोहर भाऊ तिकडे गेले नसते तर तो माझ्या आमदार आता गावरे येथेच फिरला असता, म्हणजे आताच सांगितलं.
पण योगायोग यावा लागतो, वेळ यावा लागते आणि नेतेला पण ते मान्य असावं लागतं आणि त्याचा वेळ आलेली आहे. तुम्ही सर्वजण तर तयारच आहात, त्याच्यापेक्षा जास्त उत्साहानं काम करा.